जळगावमधील जंगलामधून एका सिरियल किलरला पकडलं आहे. हा वृद्ध व्यक्ती आधी विवाहित महिलांना स्वतःच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचा आणि नंतर त्यांच्या जंगलात घेऊन जायचा. त्यांच्यासोबत नको तसे संबंध ठेवायचा आणि मन भरलं की क्रूरपणे त्यांची अशी हत्या करायचा की ऐकूनच अंगावर शहारे येतील. अनिल सदाशिव असं त्याचं नाव. अनिल एक चतुर आणि क्रूर शिकारी होता, जो आपले शिकार अत्यंत शांतपणे निवडायचा. त्याचं लक्ष होत्या त्या विवाहित महिला. तो प्रथम त्यांच्याशी मैत्री करायचा, गोड बोलून त्यांचा विश्वास संपादित करायचा आणि हळूहळू त्यांच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण करायचा. त्याच्या मधुर बोलण्याने आणि खोट्या आश्वासांनी महिला कोणत्याही संशयाशिवाय त्याच्या जाळ्यात अडकायच्या. त्यानंतर अनिल या महिलांना निर्जन जंगलात किंवा डोंगराळ भागात घेऊन जायचा. तिथे तो प्रथम त्यांची लुटमार करायचा, मग त्यांच्यावर बलात्कार करायचा आणि नको तसे संबंध ठेवायचा आणि शेवटी मन भरलं की दगडाने ठेचून त्यांची निर्घृण हत्या करायचा. मृतदेह तो जंगलाच्या खोलवर लपवायचा, जेणेकरून कोणालाच पुरावा मिळू नये. अनिलचे हे भयंकर काम तेव्हापर्यंत चालू होतं, जोपर्यंत एका महिलेने त्याच्या ह्या क्रूरतेचा पर्दाफाश केला नाही. त्या दिवशी अनिलने आणखी एका महिलेला स्वतःच्या जाळ्यात फसवलं होतं. तो तिला एका निर्जन जंगलात घेऊन गेला, जिथे त्याने आपल्या अखेर हेतू साध्य करायला सुरुवात केली. पण त्यावेळी त्याचं नशीब त्याला साथ देत नव्हतं. जेव्हा त्याने त्या महिलेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्या महिलेने शौर्य दाखवलं आणि त्याच्या पकडीतून सुटून पळण्यात तिला यश मिळवलं. तिने ओरडल्यामुळे आजूबाजूला असलेले सगळे ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थांनी अनिलला घेरलं आणि त्याला पकडलं. त्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली आणि अनिलला ताब्यात घेतलं. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार असं समजलं की अनिलने गेल्या एका महिन्यात किमान दोन महिलांची अशी हत्या केली. त्यांनी दोन्ही मृतदेह जंगलात फेकून दिले, जिथे पोलिसांनी शोध घेतल्यानंतर ते मृतदेह सापडले. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सांगितले की सर्वप्रथम जून महिन्यात शोभाबाई रघुनाथ कोळी यांचा मृतदेह सापडला होता. तपासात अनिल सदाशिव याला अटक झाली, ज्यामुळे आपला मृतदेह त्यांनी कबूल केला की मीच हत्या केली. मात्र महिला गोड बोलून त्या प्रेमाच्या जाळ्यात अडकायच्या, नंतर तो जंगलात जाऊन त्यांच्यासोबत नको तसे संबंध ठेवायचा. मन भरल्यानंतर त्या महिलांची दगडांनी ठेचून ठेचून निर्घृणपणे हत्या करायचा. ह्या सिरियल किलरला मात्र पोलिसांनी अटक केली आहे. अजून ह्याच्याकडून माहिती घेण्यास सुरुवात झाली आहे की याने फक्त त्या दोनच महिलांना आपल्या शिकार बनवलं की आणखीन याच्या जाळ्यात अडकलेल्या महिला आहेत. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल आम्हाला नक्की कळवा.